शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर सभा घेत मोठं शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी शिवसेनेचे नेते माजी मंत्री आदित्य ठाकरे यांची विशेष उपस्थिती होती. राहता येथील प्रशासकीय भवन येथे आपला उमेदवारी अर्ज वाकचौरे यांनी दाखल केला. यावेळी त्यांच्यासमवेत आदित्य ठाकरेंसह माजी मंत्री आमदार शंकरराव गडाख, आमदार लहू कानडे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संदीप वरपे उपस्थित होते. यानंतर आदित्य ठाकरेंची वीरभद्र पटांगण येथे जाहीर सभा झाली. या सभेस माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, शिवसेना संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे, करण ससाणे, सचिन गुजर आदींसह महाविकास आघाडीचे जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी आदित्य ठाकरे यांनी बोलताना सांगितलं की ज्यांनी दिली त्यांची साथ त्यांनीच केला घात. तुमच्या एका मतदानानं देशाचं चित्र बदलणार आहे. भाजपच्या या काळात शेतकरी सुखी नाही. त्यांनी दिलेली वचनं, आश्वासनं हवेत विरून गेली आहे. अन्नदात्यावर लाठीमार, गोळीबार करणाऱ्या या सरकारविरोधात लढणार आहोत. पुन्हा एकदा वाकचौरे साहेबांना दिल्लीत बसवावंच लागणार आहे. ही निवडणूक ठरवणार आहे की लोकशाही देशात टिकणार की नाही. बाबासाहेबांचं संविधान की भाजपला जे द्यायचं आहे ते संविधान टिकणार, हेही निवडणूक ठरवणार आहे. कांदा दूध प्रश्न सोडवण्यासाठी मशाल या चिन्हावर मतदान करावं लागणार आहे. ही मशाल देशात पसरलेला अंधकार दूर करेल असा आशावाद देखील आदित्य ठाकरे यांनी बोलताना व्यक्त केला.
कारण देशभरात हेच वातावरण सगळीकडे दिसत आहे. सगळीकडे प्रत्येक राज्यात तुम्ही जा. काल कुठेतरी कोणीतरी घोषणा दिली आहे, साऊथ में साफ आणि नॉर्थ में हाफ, ही भाजपची स्थिती होणार आहे. पण ही स्थिती जी आहे ही त्यांनी स्वतःहून स्वतःवर खेचून आणलेली स्थिती आहे. ही स्थिती त्यांनी स्वतःहून घडवलेली स्थिती आहे. आपण जर पाहिलं असेल तर दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत आतापर्यंत आपण सगळ्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि डोळे झाकून आपण त्यांना मतदान केलं होतं. डोळे बंद करून मतदान केलं होतं. त्यांच्यासाठी प्रचार आपण पण केला होता. शिवसेना म्हणून आपण देखील त्यांच्या सोबत होतो. दोन हजार चौदाला होतो आणि पुन्हा एकदा विश्वास त्यांच्यावर ठेवून आपण दोन हजार एकोणीसला लोकसभेत त्यांच्या सोबत होतो. पण जे आपण पाहिलं, जवळून पाहिलं, त्याच्या आधी पंचवीस वर्षाची जी भाजप ती वेगळी आणि दोन हजार चौदा पासूनची जी भाजप आहे ती वेगळी. आणि त्या भाजपासोबत जवळून पाहिल्यानंतर आपल्याला एकच कळलं की ज्यांनी दिली त्यांची साथ त्यांचाच केला त्यांनी घात, ही त्यांची भूमिका सदैव राहिलेली आहे. विचार कधी मिंदे सरकारने केला नाही, हा कधी विचार ह्या फुटलेल्या राष्ट्रवादीच्या गद्दारांनी केला नाही, हा विचार कधी भाजपाने केला नाही की प्रत्येक पाऊल त्यांचा महाराष्ट्र विरोधी होतं, प्रत्येक पाऊल त्यांचा महाराष्ट्र द्वेष्टांचं पाऊल होतं. ही जनता हे बघेल हा त्यांनी विचार केला नव्हता. त्यांना वाटलं होतं की पन्नास खोके जसे वाटून खासदार आमदार पळवले तसं महाराष्ट्र जिंकून येतो, पण महाराष्ट्र स्वाभिमानी महाराष्ट्र, तुम्ही तसा महाराष्ट्र विकत घेऊ शकत नाही. आज भाजपा जेव्हा दहा वर्षानंतर पुन्हा एकदा विचारते की काँग्रेसने क्या किया इतने सालों में, तुम्ही पासष्ट वर्ष जेव्हा झाली तेव्हा विचारू शकत होतात की काँग्रेसने काय केलं, पण पंच्याहत्तर वर्षानंतर पण तुम्ही सांगताय नेहरूंनी काय केलं आणि इंदिराबाईंनी काय केलं आणि काँग्रेसने काय केलं. मग ही मधली दहा वर्ष होती कोणाची?
हे तर बघायला तयार आहेत. आणि आज हा प्रश्न आपण विचारला पाहिजे की जसे हे चार वर्ग महत्वाचे जे आपण बोलतो, शेतकरी असतील, युवा असतील, महिला असतील, गरीब असतील, हे हैराण आहेत, हेच रस्त्यात, तशी मोठी आंदोलनं आंदोलनं आपल्या अंगणवाडी सेविका करत आहेत, आशा वर्कर करत आहेत, ओल्ड पेन्शनवाले करत आहेत. आज मी तुम्हाला शब्द देतोय की ओल्ड पेन्शनवाल्यांना आपण न्याय देणार म्हणजे देणार, हा शब्द मी तुम्हाला आज देतोय, उद्धव साहेबांच्या वतीने देतोय. अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, ह्यांच्यासाठी त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आपण पूर्ण करणार. पण हेच महत्वाचं आहे की आपल्याला सगळं हे जर करून घ्यायचं असेल तर आपल्याला पुन्हा एकदा वाकचौरे साहेबांना दिल्लीत बसवायला लागेल. शिवसेनेचा प्रत्येक उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा आपल्याला तिथे बसवायला लागेल, काँग्रेस पक्षाचा बसवायला लागेल आणि ह्यासाठी आपल्याला लढायला लागेल. मला माहिती आहे, मी कार्यकर्त्यांना देखील आवाहन करेन की तुम्ही खास करून स्वतःची काळजी घ्या. आपण आता पुढच्या काही दिवसांमध्ये प्रचारात जेव्हा लागू, घरोघरी जाऊ, सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगेन, विरोधी पक्षाच्या पण कार्यकर्त्यांना सांगेन, स्वतःची काळजी घ्या. ही निवडणूक आहे मेक ऑर ब्रेक निवडणूक देशासाठी आहे, कारण हा देश ह्या निवडणुकीत ठरवणार आहे की लोकशाही आपल्या देशात टिकणार की नाही. हा देश ह्या निवडणुकीत हे ठरवणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान लिहून दिलेलं आहे ते टिकणार की भाजपाला जे संविधान लिहायचं आहे ते आपण टिकवणार. तुम्ही मला सांगा, तुम्ही कुठच्या बाजूला राहणार आहात? हा देश हे ठरवणार आहे की एका बाजूला आपण पाहता एकदम काळ्या मनाचे महाराष्ट्र द्वेष्टे गद्दार बसलेले आहेत, ज्यांनी सरकारवर कब्जा करून बसलेले आहेत, आणि दुसऱ्या बाजूला आपण प्रामाणिक लोक आहोत. मध्यंतरी मला कोणीतरी विचारलं, वाकचौरे साहेब पण जाऊन आलेले आहेत, पण त्यांनी कधी शिवसेनेवर टीका केली नाही आणि महाराष्ट्रद्रोही काम केलं नाही. राजकारणात कोणी कुठे जाऊ शकतं, पण आज ज्या प्रेमाने, ज्या आपुलकीने उद्धव साहेबांकडे त्यांच्या कठीण काळात उद्धव साहेबांच्या बरोबर आलेले आहेत, हे ह्याला बोलतात निष्ठा, ह्याला बोलतात प्रेम. गडाख साहेब, आपण देखील आमचं कौतुक केलं, माझं कौतुक केलं, पण मी काहीच नाही. तुमच्यासारखे लोकांचे आशीर्वाद, तुमच्यासारखे लोकांचं प्रेम, एक नातं जे वेगळं आपलं बनलेलं आहे, ह्याच नात्यामुळे मी रस्त्यावर येऊ शकलो आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद घेऊ शकलो. हे वेगळं प्रेम आहे, हे प्रेम गरजेचं आहे आणि हेच प्रेम आपल्या सगळ्यांना पुढे न्यायचं आहे. पण हे प्रेम नेत असताना पुढे हे प्रेमाचं जे बंधन आहे ते आता आपल्याला ईव्हीएम मध्ये उतरवायचं आहे, कारण तर आणि तरच आपण हा देश वाचू शकू. आज जे आपल्या शेतकरी बांधवांसाठी एम एस पी लागू करायचं असेल, खताची किमती कुठे ना कुठेतरी आपल्याला आटोक्यात आणायचे असतील, कांद्यावरची निर्यात बंदीच्या विरुद्ध आपल्याला लढायला लढायचं असेल, दुधाचा जो विषय आहे तो सोडवायचा असेल, हे सगळं जर करायचं असेल, महिलांना जर सुरक्षित करायचं असेल आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्रात रोजगार आणायचा असेल, उद्योगधंदा आणायचा असेल, तर तुम्हाला मतदान करायलाच लागेल आणि ते मतदान तुम्हाला मशालीवरच करायला लागेल. कारण आज आज जे काही चित्र मी तुमच्या समोर मांडलेलं आहे हे अंधाराचं चित्र आहे. अंधकार पसरलेला आहे, नुसतं महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशात पसरलेलं आहे. आज अरविंद केजरीवालजी जेलमधून बोलत आहेत की नया भारत बनाएंगे, पण त्या नया भारतासाठी तुम्हाला मतदान करणं गरजेचं आहे. दिल्लीमध्ये ते सात ते सात जागा केजरीवाल साहेब आणि काँग्रेस जिंकणार आहे. तुम्ही मला सांगा, हा मतदारसंघ आपण जिंकणार की नाही?
हा मतदारसंघ आपल्यासोबत उभा राहणार की नाही? जर आपल्याला अंधकार पसरवायचा नसेल आणि अंधारात एक वेगळी रोषणाई आणायची असेल तर तुमच्या हातात जी मशाल घेतली ना, ह्याच्यावर आपल्याला बटन दाबायला लागेल. तुम्ही मला सांगा, आपले उमेद आपला उमेदवार कोण? आपला उमेदवार कोण? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं आहे का इथे? हा, आपलं चिन्ह कुठचं? ही जी मशाल आहे ह्याच्यावर मतदान जर तुम्ही केलं तर ही मशाल दिल्लीतच नाही तर संपूर्ण देशभरात पुन्हा एकदा रोषणाईला आणेल आणि हा जो अंधकार पसरलेला आहे त्याला दूर करेल. मला खात्री आहे की तुम्ही प्रामाणिक आणि महाराष्ट्र हिताचं मतदान कराल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद साहेब. आभार प्रदर्शन सचिन भाऊ.
तर याप्रसंगी बोलताना उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनी सभेला झालेली गर्दी ही मनाशी नाळ जुळलेल्या लोकांची आहे, भाडोत्री नाही असं सांगताना तीन तीन कॅबिनेट मंत्री असताना खुर्च्या रिकाम्या राहत असल्याची टीका विरोधी उमेदवारावर केली. याचबरोबर देशाची लोकशाही धोक्यात असल्याचं वाकचौरे यांनी म्हटलंय.
आज व्यासपीठावर बसायला जागा नाही आहे, समोर बसलेल्या आमच्या खुर्च्या रिकाम्या नाही आहेत, आम्ही आणलेली माणसं ही भाडोत्री नाही आहेत, ही सर्व सर्व माणसं आमची मनाची जुळलेली, आमच्या मताशी जुळलेली, आमच्या विचाराशी जुळलेली खरी माणसं आहेत. पहिल्या मिटिंगात तीन तीन कॅबिनेट मंत्री, चार चार कॅबिनेट मंत्री आणि सभेला सभेला गर्दीच नाही, खुर्च्या उचला रे उचला सांगायचे संदेश गेले. ही वस्तुस्थिती एका बाजूला आणि ही वस्तुस्थिती एका बाजूला. उघडा डोळे आणि मित्रांनो, या ठिकाणी खूप सांगता येईल, हा देश ज्या वळणावर आज उभा आहे, या देशाची लोकशाही तिच्याबद्दल कधीच संशय घेतला जात नव्हता. ही लोकशाही जगते की वाचवली जाते की नाही, अशा प्रकारची मानसिक भीती या देशाच्या नागरिकांमध्ये निर्माण झालेली आहे. आमच्या ज्या काही लोकशाहीचे जे काही स्तंभ आहेत, हे सर्व स्तंभ दडपणाखाली काम करतायत. एकोणीसशे चौदाला सोशल मीडिया आणि खरं खोटं बोल पण रेटून बोल या गोष्टीवर सरकार आलं. दुसऱ्या वेळेला जाऊ द्या देऊ निवडून दुसऱ्यांदा आलं, पण आता तिसऱ्यांदा सर्व जनतेला कळून चुकलंय, तुम्हाला चुकलंय, मला चुकलंय, साऱ्यांना चुकलंय, आता गय नाही नाही. मित्रांनो, हा मतदारसंघ अत्यंत विस्तीर्ण मतदारसंघ आहे.
आदरणीय उद्धव साहेबांच्या कृपेनं आपल्या समोरचे उमेदवार खासदार झाले. पहिल्यांदा तेरा दिवसात खासदार झाले आणि दुसऱ्यांदा लोकांची इच्छा नसताना झाले. निष्क्रिय खासदार एका बाजूला, आपला माणूस आपल्यासाठी हा बाजूला. विचार करा. या मतदारसंघामध्ये ह्या दहा वर्षामध्ये जो माणूस गावामध्ये गेलाच नाही, भेटलाच नाही, अशा प्रकारचा निष्क्रिय खासदार एका बाजूला. काम, अहो आता एवढ्या कामाच्या पाट्या लावल्यात, बोर्ड लावलेत आणि हे मीच केलं. अरे ते सरकारचंच काम होतं, सरकारने आणलं, माझंच काम. ज्या गोष्टी बजेटमध्ये ठरल्या जातात, ज्या योजनेमध्ये त्यांचा अंतर्भाव असतो, ते तुमचं नसतं, ते सरकारला ते करावंच लागतं. आणि अशा प्रकारचा आव आणून खोटं बोलायचा प्रयोग प्रत्येक गावामध्ये चालू आहे.
एकंदरीतच शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी भाऊसाहेब वाकचौरेंनी प्रथम उमेदवारी अर्ज दाखल केला असून खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीनं प्रचाराला सुरुवात केली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वावळसह कॅमेरा पर्सन साई सुराळे, राहता.